नमस्कार.
नाव काय आपलं?
नाव राधाबाई चौगले.
राहणार?
राहणार विटा, सांगली विटा.
अच्छा, सांगली विटाचं. आजी, भरपूर काही पदार्थ, भरपूर काही गोष्टी आहेत तुम्ही विकाय आणलेल्या आहेत. काय काय आपल्याला दाखवा.
होय, ही खलबत आहे दगडी आणि ही जात आहे दगडाचं.
अरे बापरे.
दगड जातं कितीला?
हा, याचं 1200 रुपये.
हा
हे पाटावर वंटा आहे 900 रुपये.
हा,
आणि ही जातं 700 रुपयाला आहे.
700 रुपये जातं.
हा, काळ्या दगडाचा.
अच्छा,
ही पळपूट आहे काळ्या दगडाचा, सान सान.
पळपूट. अच्छा,
हे पाटावर वंटा आहे बारका छोटावाला, 850 रुपये.
अरे वा, छोटा. हा कितीला? 850 रुपयाला.
आणि मोठा खलबता 1400 आहे यासला, 1400.
1400 रुपयाला.
आणि हे जातं 1400ला आहे कुरुंदाचा.
आता एवढं जात आपण कुठे वापरू शकतो?
काय तर आपल्या घरात लक्ष्मी म्हणून नेतात
हा, शोसाठी.
शोसाठी किंवा
शेवसाठी. ही मार्बलचं गिरण्याचं आहे पळपूट,
हा,
किती इंच आहे हा?
750 रुपये. 10 इंचे.
अरे वा,
10 इंची 750 रुपयाला.
10, हा 750.
पुरा वन पीस आहे हा ना?
हा, ही 8 इंची आहे, 450.
अरे
आपण जातच काय पण.
नाही नाही, मार्बलचं पळपूट आहे, पळपूट आहे.
अच्छा, मार्बलचं पळपूट आहे. अच्छा,
मार्बलचं भरपूर आहे.
हे आहे आपलं 850 रुपयेचा पळपूट, मार्बलचाच.
850 रुपयाला पळपूट. आता हे खलबत्ते आहेत छोटे छोटे.
हे छोट्या खलबत्याचं 250 आहे,
हा, हे पण, हे कशाचं आहे?
मार्बलचाच आहे.
मार्बल.
ही 400 आहे, मार्बलच आहे.
हा,
हे पण मार्बलच आहे, 550.
550 रुपयाला.
आणि हे दगडी 550ला आहे, दगडीचा कुंडी गोल खलबत्ता म्हणायचं
अच्छा, हा,
अरे वा.
याला. आणि याला 550, 750चा आहे. हा, दगडाचंच आहे.
650 रुपयाला. हा,
हे 800 रुपयाला आहे.
800 रुपयाला.
हा, दगडाचा
अच्छा, आणि इकडे काही भरपूर काही पदार्थ, भरपूर काही गोष्टी आहेत तुमच्याकडे इकडे.
अरे
भरपूर आहे. काळ्या दगडाचं जात आहे मोठं, पाटावर वंटा मोठा आहे.
हा हा,
माझे आपल्या कारखाना कुठे आहे?
आमचं कारखाना तिकडे विट्याला.
अरे मग तिकडून तुम्ही सगळं घेऊन येता इथे मुंबईमध्ये?
होय, मुंबईमध्ये घेऊन येतो टेम्पो करून.
अच्छा, आणि कुठला हवा असेल तर तुम्ही पाठवून देऊ शकता.
होय होय
आणि कुठला कस्टमाइज हवं तर कस्टमाइज म्हणजे नाही का बनवून आकाराने आपल्या हिशोबाने तसं पण करून देऊ शकता तुम्ही.
होय होय, माहीत आहे, मागून देतो. ही मोठी देतो.
अरे बापरे.
हे काय तुळस?
हे तुळस तुळस हे 32,000चं आहे.
मोठी तुळस कितीला आहे? 32,000ला. आणि छोटी
छोट्याचं 15,000 आहे. हे 13,000 आहे.
आणि हे स्वस्तिक?
हे सुस्तिकाचं 45 आहे.
अच्छा, आणि ओम?
स्वस्तिक 45,000ला.
त्याचं ओमचं आहे 35,000.
अरे वा.
हे ओमाचं सांगितलं 40,000.
इकडे ओम 40,000 रुपयाला. हे का
आणि कासव?
हा, कासव धरून सगळा.
कासव? अच्छा अच्छा अच्छा, कासव वरचं ते.
हा, खालचा आहे तो तळाचा, त्याचं 30,000 आहे.
अच्छा अच्छा, हे कासव.
32,000ला.
दगडाचीच आहे सगळं आमचं.
आणि इकडे आहे ना पाटा आहे मोठा.
मोठ्या पाट्याचं 1800 आहे याचं, वरवंटान पाटा.
आता पाठीमागे तिकडे
तिकडं काय नाही, हेच आहे मला.
ते मोठा मोठा जात आहे तिकडे.
मोठं जातच नाही, हेच मोठं आहे.
अच्छा अच्छा.
हे बघ इथं 3,500.
अच्छा, आतमध्ये 3,500 रुपयाला.
हा,
अरे वा.
अच्छा,
मोठ्या जात्याचं त्याचं 3,000 आहे.
आजी, हा हे कोणता आहे? हा कोणता दगड आहे?
कुरुंद कुरुंद आहे कर्नाटकातला, दगडाचंच.
अच्छा, कर्नाटकचा आहे.
कर्नाटकचा स्पेशल.
1200 रुपये बा. हे बघ, दगडाचं आहे.
आजी, आपला नंबर. अरे,
हे बघ, सगळ्या दगडाचीच आहेत.
आणि तुम्ही स्वतः बनवताय सगळं?
स्वतः बनवतो आम्ही, मिशनवर, हातावर.
प्रभू प्रसाद दगडे हस्तकला केंद्र, विटा.
हा, विटा.
आणि काही पाठीमागे नंबर दिलेला आहे, अर्जुन चौगुले.
हा,
अरे वा, दगडी हातकला.
अच्छा.
हातकला.
आणि मला सांगा, काही वेळ मंदिरांना जे हे लागतं.
ते पण दगड, मंदिर पण बांधून देते दगडाची.
अच्छा, कोरीव काम पण तुम्ही करता?
वय वय, कोरी, हत्ती, महादेवपिंड, नंदी, सगळं पाहिजे ते वस्तू.
हा. अच्छा, हत्ती, नंदी, महादेवाचं.
सगळ्या सगळ्या देवाच्या मूर्त्या,
अच्छा, शिवलिंग पण बनवलेलं आहे.
सगळं सगळं ही बनवूनच विकलाय.
आणि तिकडे ते मशाल असलेलं त्याला काय बोलतात?
ते मिशन मोठा आहे दगड कापायचा.
नाही, ते जाळ करतात त्याला काय बोलतात?
त्याला काय म्हणतात बाबा बरं?
कंदील, हे पंती.
पण ते नाही, त्याला काहीतरी वेगळं नाव आहे. दीपमाला.
हा, डिकमल, डिकमल दगडाचंच आहे.
दीपमाला जे आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट केलं तर सगळं बनवून दिलं जाईल.
अरे वा,
वय वय,
आणि 2 दिवसापुरतं तुम्ही मुंबईमध्ये आहात, एनी टाइम विटा, सांगलीमध्ये तुम्ही असताल.
विट्यातच असतो सांगली.
तुमच्या ऑर्डर की हां,
वर्षातनं एकदा येतो.
येतो.
तुमचं काय घ्यायचं आहे, दादरला येता,
दादरला येतो, का वाशीला येतो, मग ठाण्याला येतो, कल्याणला येतो.
म्हणजे एक्झिबिशन करता. एनी टाइम मंडळी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला भेटून जाईल विटा, सांगली. धन्यवाद आजी.
धन्यवाद बाबा.